नमस्कार, मी krushnai Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोल्हापुरातील सर्वात प्रसिद्ध पदार्थ बनवून दाखवणार आहे. हा पदार्थ ना दुसऱ्या महायुद्धाच्या काळात पोलो निर्वासित लोकांसाठी तयार केला होता आणि या पदार्थांना तुम्ही ऐतिहासिक पदार्थ म्हटला तरी देखील चालेल. आणि आज सुद्धा कोल्हापुरातील प्रत्येक स्टॉलवरती, हॉटेलवरती याची विक्री केली जाते आणि सर्वजण तितक्याच आवडीने हा पदार्थ खातात. तो पदार्थ आहे खांडोळी. आज मी तुम्हाला खांडोळी बनवून दाखवणार आहे. ती 2 प्रकारे बनवून दाखवणार आहे. खांडोळी हा पदार्थ ना 2 मिनिटात तयार होतो आणि झटपट तयार होतो आणि चवीला एकदम भारी लागतो. हा खांडोळी हा पदार्थ ना ब्रेड आणि अंड्यापासून बनवला जातो आणि सकाळच्या घाईत ना तुम्ही नाश्त्यासाठी एकदम झटपट हा पदार्थ बनवून खाऊ शकता आणि चवीला एकदम भारी लागतो. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी ब्रेड घेतलेत, अंडी घेतलेत, कांदा असा रिंगमध्ये कापून घेतलाय, कोल्हापुरी चटणी, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि इथे आपल्याला टोमॅटो केचप लागणार आहे. एवढंच साहित्य. खांडोळी 2 प्रकारे केली जाते. सगळ्यात पहिली म्हणजे कोल्हापुरातील साधी रेग्युलर खांडोळी आणि दुसरी म्हणजे हॉलिवूड खांडोळी. आज मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने बनवून दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आपण आपली साधी नेहमीची खांडोळी बनवूया. त्यासाठी तवा ठेवलाय तापत. तव्यात आपण तेल टाकूया. यावरती आपल्याला एक अंड फोडायचंय. आणि जरा ब्रेडच्या एका कोपऱ्यात आपल्याला हे अंड जरा फोडायचंय आणि यावरती आपल्याला असा पाव ठेवायचा आहे आणि जर आपल्याला हलका ना हाताने असं दाबायचं आहे म्हणजे त्या अंड्याला व्यवस्थित तो चिकटेल. आणि एका बाजून आपल्याला हे अंड छान असं भाजून घ्यायचंय. मस्त असं अंड मी इथे भाजून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजून पण ना ब्रेड पण आपल्याला छान हलका कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ब्रेड पण बघा मस्त असा मी भाजून घेतलाय, असं मस्त कुरकुरीत झालाय. दोन्ही बाजून अंडा आणि ब्रेड मी मस्त असा भाजून घेतलेला आहे आणि खांडोळी तयार आहे. आता आपण ही कट करून घेऊया.
आता आपल्याला ह्यावरती कोल्हापुरी चटणी टाकायची आहे. आणि एक तुम्हाला सांगते, मी ह्यामध्ये ना अंड फ्राय करताना मीठ नाही टाकलं होतं, कारण कोल्हापुरी चटणीमध्ये ना मिठाचं प्रमाण असतं, मीठ असतं, म्हणून आपल्याला मीठ नाही टाकायचंय. वरतून अशी जरा कोल्हापुरी चटणी पेरायची आहे आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर पण ना आपल्याला एकदम अशी बारीकच चिरायची आहे. आणि वरतून टोमॅटो केचप. खांडोळी तयार. आपली साधी रेग्युलर खांडोळी तयार आहे. आता आपण हॉलिवूड खांडोळी बनवून घेऊया. तव्यात थोडं तेल टाकलेलं आहे. आता आपण हॉलिवूड खांडोळी बनवून घेऊया. दोन्ही खांडोळींना थोडीफार करण्याची प्रोसेस सेम आहे, फक्त पहिल्या खांडोळीमध्ये डायरेक्ट अंडा आपल्याला तव्यात फोडायचं आहे आणि हॉलिवूड खांडोळीमध्ये जरा आपल्याला अंड फेटून घ्यायचंय, मग ते तव्यात असं फोडून त्याची हॉलिवूड खांडोळी तयार करून घ्यायची आहे. एक आपण अंड फोडून घेऊया. ह्यामध्ये ना आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि काटा चमच्याने आपल्याला हे अंड असं फेटून घ्यायचंय. झालं, हे मिश्रण तयार आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तेल तापलंय, आता आपण ह्याच्यात फेटलेलं अंड ओतूया. आणि जरा असं अंड हे पसरलंय ना, जरा पावान आपल्याला बघा असं इकडे करायचंय आणि ह्यावरती आपल्याला हा पाव चिकटवायचा आहे. झालं. आणि एका बाजून मस्त असं अंड आपल्याला भाजून घ्यायचंय. मस्त असं अंड भाजलंय बघा, दुसऱ्या बाजून पण ब्रेड तसाच भाजून घ्यायचा आहे. खांडोळी म्हणजे काय, ते एखाद्या वस्तूचे बारीक बारीक तुकडे, आपण ह्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत, म्हणून ह्याला खांडोळी असे नाव आहे. गरमागरम खांडोळी तयार आहे. आता आपण हे कट करून घेऊया. वरतून टोमॅटो सॉस, कोल्हापुरी चटणी टाकूया. वरतून आपल्याला टाकायची आहे कोल्हापुरी चटणी आणि कांदा. कांदा पण बघा असा रिंगमध्ये कापून घेतलाय गोल गोल. आणि वरतून टोमॅटो केचप. हॉलिवूड खांडोळी तयार.
कशी वाटली तुम्हाला आजची झटपट खांडोळीची रेसिपी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पण तुम्ही अशीच्या अशी घरी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. ह्याचबरोबर नाश्त्यासाठी झटपट बनणारे भरपूर सारे पदार्थ आपल्या चॅनलवरती आहेत, त्याच्या रेसिपी नक्की सगळे व्हिडिओ पहा. Thank you. या खायला.